मागं उडी मारली तर भरत डोंगरे माझ्यासोबत साईडला बसलेला, त्यांनी माझ्या अंगावर उडी मारली. दोघं जण पहिले, पण गणेशला आहे का चाकाला चिटकून बसल्यामुळं त्याला लवकर उठता आलं नाही. मांडी घातलेली होती त्यांनी, उठता आलं नाही. असं वर होऊस तर मागून चकडं पलटी झालं त्याच्यावर.
ज्यावेळेस ते ट्रॅक्टर रिव्हर्स घेत होतं, ज्याची टक्कर लागली असं तुम्ही सांगतायत, त्यांचा कोणी किन्नर वगैरे असं नव्हतं?
तिथं त्यांचं कोणच नव्हतं. कर्मचारीचे समदे कर्मचारी आहे का कोण दखल देत नव्हते. ते ड्रायव्हरनंच मागं बघितलं नाही बघितलं, काय घेणं देणं नव्हतं. आणि ते हे झाल्यापासून बी एकही कर्मचारी आम्हाला धावला नाही. आम्हीच ऊस ते वायर तोडून त्यांना बाहेर काढलं, पुन्हा ट्रॅक्टर ओढलं. ते आम्ही आरडत होतो आमचा माणूस खाली, पण एक माणूस पण त्यांना क्यू द्याय आली नाही. हां, समदे आपापले नुसते बघायचे आमच्या तोंडाकडं. हो.
आणि तिथून पुन्हा नंतर हॉस्पिटलमध्ये नेण्यापर्यंत म्हणजे किती तासाचा कालावधी गेला त्याच्यामध्ये?